हार्ट अटॅक आला आणि त्यांच्या दुर्दैव मृत्यू झाला हे दोन इलेक्शन कालावधीमध्ये इलेक्शनच्या ड्युटी करताना या ड्युटी केल्यानंतर परत जाताना असा घटना घडलेली आहे याच्याबद्दल आपण म्हणजे दुःख व्यक्त करतो याच्या व्यतिरिक्त दोन आणखी म्हणजे घटना घडली म्हणजे एक आहे की ड्युटी येताना एक वाहन होती जो चोपडावरून डावेकडे येत होती त्याच्यामध्ये तीन शिक्षक शिक्षिका होते त्यांच्या वाहनाचा अपघात झाला त्याच्यामध्ये म्हणजे त्याची मेडिकल बुलेटिन जारी करण्यात आलं होतं सिव्हिल सर्जन डॉक्टर किरण पाटीलला माझे निर्देशानुसार आणि भारत निवडणूक आयोगाच्या सूचनानुसार त्याला पण चोपडा जो उपजिल्हा रुग्णालय रू, आहे ट्रॉमा सेंटर त्याला स्वतः पाठवण्यात होता त्याला व्यवस्थित उपचार औषध मिळणार पाहिजे त्याच्याबद्दल पूर्णतः प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि त्याच्यावर व्यवस्थित और औषध उपचार सर्वांवर चालू आहे आणि त्याच्यानंतर एक गाड्या मध्ये असलेले ड्युटीवर ऑफिसर होते त्याला पण म्हणजे त्यांची आरोग्याची परिस्थिती बिकट झाली त्याच्यानंतर त्या ठिकाणी उपलब्ध असलेले जो सेक्टर ऑफिसर आणि पोलीसचे जो काही कर्मचारी होते त्याला ताबडतोब रावेलकडे त्यांनी आणला त्याचे पण आरोग्याबद्दल लक्ष देण्यात आलं आणि सिव्हिल सर्जन किरण पाटील जो आहे त्याला त्या ठिकाणी पण त्यांनी स्वतःहून गेले त्याला जो का औषध उपचार पाहिजे ते उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करण्यात आले आपण देवाला प्रार्थना करतो की दोन जो लोक आहेत त्याला व्यवस्थित हे सगळे लोक आहेत आरोग्य व्यवस्थित बरावा आणि ज्या लोकांची मृत्यू झाली दुर्दैव मृत्यू झाली त्याच्याबद्दल आपण शोक आणि संपूर्ण श्रद्धांजली जिल्हा प्रशासनाच्या वतीने घेतो याच्यानंतर मी एक छोट सादरीकरण करणार आहे सर्वप्रथम याच्या संदर्भात एक पोट करणार स्लो स्क्रीन करते हैं कंट्रोल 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 यू में जाओ तो वहां पे इन सेलेक्ट यू में नहीं डाउनलोड नहीं किया कंट्रोल याच्यामध्ये आपण बघू शकतो की नेमकी मतदान किती झालेलं आहे पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये छत्तीस लाख थ्री सिक्स सेवन मतदार आहेत लाख अठ्ठ्याऐंशी नऊ एकोणनव्वद पुरुष आहे सतरा लाख अठ्याऐंशी हजार महिला मतदार आहे महिला आणि पुरुष रेशो जो आहे एकशो चव्वेचाळीस आपल्याकडे मतदार महिला आणि पुरुष जो रेशिओ आहे त्या रेशो मध्ये छत्तीस लाख म्हणजे नऊ सत्तेचाळीस आहे आपल्याला माहिती आहे की लोकसभा होता ज्यावेळी मी जळगाव जिल्ह्यात हजेरी झालो होतो तेरा होता आणि मागच्या निवडणुकीमध्ये नऊ सो चे खाली होता तो ये जो आपण पहिल्या टप्प्यामध्ये नऊ सो तेरा पासून सो एकवीस त्याच्यानंतर नऊ सत्तावीस आणि लोकसभाच्या काळात नऊ एकोणतीस त्याच्यानंतर सतत परिश्रम घेऊन दुसरं आहे ठिकाणी जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर पोलीस बंदोबस्त लावण्याची वेळ आली होती पोलीस बंदोबस्त कारण हे होतं की काही लोकांचे नाव त्या ठिकाणी सापडत नाही होत आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी बंदोबस्त लावून म्हणजे मतदानाचे दिवस पार पडले होते दोन हजार एकोणीस मध्ये पण तक्रारांची संख्या होती दोन हजार च्या लोकसभा मध्ये पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये असे एकोणीस तक्रार होते वन नाईन ज्याच्यामध्ये असं सांगितलं फोन आले होते या मेसेज आले होते की स्थानिक प्रिसायडिंग ऑफिसरला तक्रार होती की माझं नाव सापडत नाही कल्चर डेट मध्ये फोन तक्रार या ऑन रेकॉर्ड जो काही तक्रार आले नाव सापडत नाही ते शून्य आणि त्याच्या मूल कारण की एक लाख त्रेचाळीस हजार नावाचे ऍडिशन केलं चार लाख एक चार लाख एक हजार एपिक कार्ड आपण कसता येईल त्याची जनजागृती वाढवली वर वगैरे मध्ये टाकलं या सगळ्याचा हे परिणाम आहे की मतदान यादीमध्ये जो काही सुधारणा झाली त्याच्यामुळे फार मोठा आपल्याला फायदा झाला एक लाख त्रेचाळीस हजार जे नाव वाढले त्याच्यामध्ये ऑलमोस्ट पंचवीस हजार नाव आपण कमी पण केलं त्याच्या या आहे की जो मैयत होते त्यांचे नाव आपण कमी केले याचे सादरीकरण आधी मी मागच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये ऑलरेडी केले आणि याच्यामध्ये जो महिला तरुण हे जो दोन विशेष घटक आहेत त्याच्यामध्ये काय झालं होतं की भरपूर महिला लग्न करून या ठिकाणी आली होती परंतु त्याच्या नाव त्याचे माया घरून आत्ताच्या घरावर त्याच्या आपण शिफ्ट करण्यात आला होता एक मोठा प्रॉब्लेम होता जळगाव जिल्ह्याच्या मतदार यादी त्याचे सुधारणा महिन्यामध्ये जो झालेला आहे त्याचा परिणाम आपण सगळे पडतो मतदान करणाऱ्यांची संख्या लाख अडुसष्ट चोवीस लाख वीस हजार टू हंड्रेड सेव्हन्टी एट टू टू फोर टू झिरो टू सेव्हन्टी एट एवढं मतदारांनी मतदान केलं आता याच्या संख्यामध्ये पोस्टल बॅलेट आहे बोला ठीक आहे आणि प्लस मायनस जो आहे ते जो असतो ते जो काउंटेंट मध्ये फरक राहू नये याच्यासाठी आपण पूर्ण प्रयत्न केलेला आहे प्रत्येक मध्ये आपण 17 सी ची एक कॉपी जो असतो ते आपण सगळे लोकांना सगळे जो कॅन्डिडेट असणार आहे एजंट त्याला आपण उपलब्ध करून दिलेलं आहे एक दोन म्हणजे अगर कुठल्याही ठिकाणी कोणाचे फोन आलाय मेसेज आला की मला नाही मिळालाय माझे एजंट ते सहा वाजता पोहच येऊ शकले नाही आणि इमिडिएटली त्याला कॉपी आणि ईमेल पाठवण्याची आपण व्यवस्थितपणे केलं या संदर्भात पण कुठलीही तक्रार नाहीये पर्सेंटेज प्रमाणे अगर आपण पाहिला पुरुषांची पर्सेंटेज सिक्स्टी सिक्स पॉइंट टू सेव्हन आहे आणि महिलांची पर्सेंटेज पासष्ट पॉईंट एकतीस आहे आणि याच्यामध्ये पॉईंट नाईन फाईव्ह फरक आहे या गोष्टी अत्यंत आनंदायी आहे मी आपल्याला सांगतो लोकसभा मध्ये डिफरन्स पाहिलं तर जवळपास दोन विधानसभा एकोणीस आणि ते काय होता आणि जळगाव परंतु यावेळी जो आहे ते जो आहे एक टक्के कमी झालेलं आहे आणि यदि आपण चोपडाचा पाहिला चोपडा संघ मध्ये जो डिफरन्स आहे पुरुष आणि महिला ते म्हणजे अगदी म्हणजे नियर झिरो हजार अगर याकडे आपण पाहिलं तर हे डिफरन्स बऱ्यापैकी कमी करण्यात आलेलं आहे मोठा काम या क्षेत्रमध्ये सरकार केलं पुढे दिलं ना पुढे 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 स्लाइट बघा आता दो दोन हजार एकोणीस विधानसभा दोन हजार चोवीस लोकसभा दोन हजार चोवीस विधानसभा याचा तुलनात्मक तक्ता या ठिकाणी देण्यात आलेला आहे की महिला मतदान किती केला पुरुषांनी मतदान किती केला तृतीय पंथीने मतदान किती केला तृतीय पंथी त्या काळात सोळानी मतदान केला यावेळी पंचेचाळीस तृतीय पंथींनी मतदान केलं तसेच महिला पुरुष अकरा लाख सतरा हजार मतदान केलं यावेळी आपण बघू शकतो की बारा लाखनी मतदान केलं मागच्या वेळी नऊ लाख शहाऐंशी हजारनी मतदान केलं यावेळी अकरा लाख महिलांनी मतदान केलं चोवीस लाख वर्सेस एक मी डिफरन्स आपण पुरुषांच्या मतदानची तुलनास इलेक्शनची केलं तर एक लाख चौतीस चा हजार पुरुषांनी जास्त अगर आपण महिलांचा विचार करतो तर एक लाख एक्कावन्न हजार महिलांनी हजार जाधून <coughs> नऊशे निन्यानवे

आपण हे म्हणू शकत नाही की बेस वेगळं झाला तर टक्केवारी काय असतील परंतु यदि आपण टोटलचा विचार केला की लोक विधानसभा दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये तीन लाख सोळा हजार पाचशे एकोणनव्वद लोकांनी जास्त मतदान केला आणि यदि आपण याच्याशी तुलना केला लोकसभा दोन लाख बहात्तर हजार पाचशे लोकांनी जास्त या गोष्टी म्हणजे म्हणजे बिलकुल क्लिअर डेटा या ठिकाणी आहे लोकसभा टू लोकसभा मध्ये एक लाख सत्तावन्न हजार लोकांनी जादा मतदान केलं होतं लोकसभा एकोणीस वर्ष लोकसभा चोवीस यावेळी हे डेटा आपण बघू शकतो मी कंपॅरिझनच्या चार्ट हे चार्ट आपल्याला व्हॉट्सअपला मिळून जाईल आपण त्याच्या म्हणजे आप हे करू शकतो पुढे मागे आता एक गोष्ट सांगतो टर्नआउट असावा त्याच्यासाठी आदरणीय करावा असा सूचना आपल्याला देण्यात आल्या होता या सूचनाच्या अनुषंगाने आदरणीय श्री अंकुश विराटेजी आणि त्यांच्या आता खाली पूर्ण टीम त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली होती विराटे साहेबांच्या माध्यमातून त्याच्या पाठपुरावामुळे म्हणजे अॅक्युरेट आणि करेक्ट डेटा टाइम टू टाइम आणि एकही रिपोर्ट मध्ये उशीर झाला नाही आणि सगळ्या पोलिंगची स्क्रुटनी पण आता संपलेली आहे आणि माझ्या माहितीनुसार कुठेही पोल या कुठली तक्रार सापडली नाही हंड्रेड पर्सेंट पोलिंग स्टेशन ही गोष्ट मी सांगते जळगाव जिल्ह्याचे एक वैशिष्ट्य आहे लोकसभा मध्ये पण आणि यावेळी पण हंड्रेड पर्सेंट पोलिंग स्टेशनची स्क्रुटनी जो काही डेटा असतो सेव्हन्टीन स्क्रुटनी आपण हंड्रेड पर्सेंटची केली एक्सेल वर भरून दिली त्याच्यानंतर डॉक्युमेंटची स्क्रुटनी भुसावळमध्ये एकशे तेवीस मतदान केंद्राचे डॉक्युमेंट तपासून झाले आणि आय थिंक किमान एकोणतीस डॉक्युमेंट एक ठिकाणी तपासून झालं असा करते सगळे डॉक्युमेंटची स्क्रुटनी सामान्य जो सामान्य निरीक्षक असतो जेव्हा वरिष्ठ स्तरावरचे आयुक्त मिनिमम आयुक्त स्तरावरचे अधिकारी असतो जो भारत निवडणूक आयोग त्यांची नियुक्ती करतात लोक त्यांच्या माध्यमातून ही पूर्ण तपासणी कॅन्डिडेट या तपास समक्ष, समोर करण्यात आली यावेळी मी सांगतो की जो स्टिकर जो असतो आपण करणं ते पण फॉर्मॅट करून आदरणीय दिला होता त्याच्यामध्ये स्वाक्षरे वगैरे वगैरे कुठल्याही गोष्टी अचूक पण असावं एकोर गोष्टी महत्वपूर्ण आहे की कुठलेही डॉक्युमेंटेशन मध्ये कमी राहू नये जो काही सिग्नेचर्स आहेत ते सगळं आपण घ्यावा